अखेर आमदार nilesh lanke यांची महाविकास आघाडीकडून उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे. थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. काय पहिली प्रतिक्रिया आपल्याला उमेदवारी जी आहे तर ती महाविकास आघाडीकडून मिळाली?
मी सर्वात प्रथम राष्ट्रवादी पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय पवारसाहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकून नगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी मला त्या ठिकाणी जाहीर केली. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य लोकांचे प्रश्न जाणून घेऊन या मतदारसंघातील जे गेले कित्येक वर्षापासून जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, काही पाण्याचे प्रश्न असो, काही बेरोजगारीचे प्रश्न असो, हे सगळे प्रश्न घेऊन आपण त्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
किती मोठं आव्हान वाटतं, कारण समोरचा उमेदवार जर बघितला तर कसे,
निवडणुकीत साहेब कुठलीच निवडणुकीत आव्हान नसतं, कुठल्या निवडणुकीचं असं आव्हान नसतं. निवडणूक हा खेळ आहे, तो आनंदाने खेळत खेळत जायचा असतो पुढं. असं कधी तुम्ही पाहिलं असेल मी कुठल्या निवडणुकीत तुम्हाला असं रिॲक्ट झालेलं दिसलं नसेल तुम्हाला, तर मी कुठं लय असं आक्रमक भाषण केलेलं दिसत नाही. मी कोणाच्या आणि तुम्ही किती दिवस झाले मला पाहता, मी कोणा व्यक्तिगत कधी बोललो का? नाही बोलत. आपला आनंदाने खेळ आहे हा, पण हा खेळ समाजासाठी खेळायचा असतो, त्यामुळे एकदम रिलॅक्स.
किती विश्वास वाटतो आपल्या विजयासंदर्भामध्ये?
किती विश्वास विश्वास नाही, शंभर टक्के नाही, एक लाख टक्का विश्वास वाटतो.
का अजितदादांची आपण माफी मागितली एक सुप्या येथील कार्यक्रमामध्ये, अजितदादा भविष्यामध्ये महायुतीचा उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी देखील येऊ शकतात, काय नेमकी भावना असते?
आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महायुतीतले एक नेते आहेत. सो त्यांना महायुतीचे नेते असल्यामुळं ते या मतदारसंघात प्रचाराला येऊ पण शकतात ना, तर त्यावर आपण कसं भाष्य करायचं? एखाद्या नेत्याबद्दल आपण कसं चुकीचं भाष्य करायचं? कारण ते काय, आज मी महाविकास आघाडीत जरी असलो, काल आम्ही बरोबर होतो, परवा पण बरोबर होतो ना. ते काल आमचे नेते आहेत, आज पण आमचे नेते आहेत आणि उद्या पण आमचे नेतेच असणार आहेत ना.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.